हॅलो गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आम्ही चाललो आहे अ, कल्याणला. प्रवेश गोल्ड म्हणून अ, एक नवीन Jwelleryshop open झाला आहे आणि आम्ही त्यांचे रील्स इन्स्टाला बघितले होते आणि आम्हाला थोडंसं थोडंफार सामान घ्यायचंच होतं. तर त्यामुळे आम्ही विचार केला की टिटवाळ्याला इथे जवळपास असा ट्रस्टवर्दी अ, सोनार नव्हता, त्यामुळे जस्ट एकदा जाऊन आम्ही चेक करणार होतो की कसं आहे, त्यांचं सर्टिफाईड सोनं आहे का किंवा प्रॉपर ते सर्टिफिकेशन वगैरे दाखवतात का वगैरे त्यासाठी. तर आम्ही आज निघाले ऑटोने, कारण बाईकने एवढ्या लांब प्रवास करणं उन्हाळ्यामधून पॉसिबल नव्हतं. आणि हा जो मी गॉगल घातला आहे तो मी लेन्सकार्टमधून घेतलेला. मी फर्स्ट टाईम वेअर करते, कारण असं बाहेर कुठे मी गेलीच नव्हती. गाईज, तो कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण मी खूप जास्त फ्लॉन्ट करते तो आणि मला तरी खूप आवडला आहे आणि तो वेस्टर्न वेअरवर खूप छान दिसेल असं मला वाटतं.
आम्ही ऑटोने गेलो होतो, त्यामुळे आम्हाला बराच वेळ नाही लागला आणि असं काही वाटलं पण नाही की खूप जास्त प्रवास केला. आणि मी हा व्हिडिओच्या मागून तुम्हाला आवाज येत असेल कार्टूनचा, कारण मी व्हिडिओ लाईव्ह बोलत नाही, लाईव्ह शूट करते फक्त आणि त्याच्यानंतर मी त्यावर व्हॉईस नोट ॲड करते, त्यामुळे तो आवाज थोडासा तुम्ही इग्नोर करा, कारण मिहिरा असल्यामुळे घरामध्ये ऑल टाईम टी व्ही चालू असतो आणि मी शक्यतो तिला मोबाईल नाही देत आणि टी व्ही ती बघत असते अधूनमधून खेळत खेळत आणि तेच बेटर आहे. आरोही वगैरे आली तर मग ती खेळत खेळत बघत असते आणि जर ती एकटी असेल तर ती मग जेवताना बघते. आणि आम्ही ऑलमोस्ट कल्याणला एक पाऊण तासामध्ये पोचलो, कारण टिटवाळ्यापासून हार्डली ते पा फॉर्टी मिनिटच्या डिस्टन्सवर दाखवत होतं. आम्हाला थोडंसं ट्रॅफिक लागलं, आम्ही बनेली रोडच्या इथून गेलो त्यामुळे, पण छान रोड होता, ट्रॅफिक लागलं पण खड्डे नव्हते मेन म्हणजे, त्यामुळे इकडनं येणं थोडं बेटर वाटलं. आम्ही नंतरसुद्धा जर कारने कधी येऊ तर हाच रोड प्रेफर करू, ठाण्याला किंवा मुंबईला जायचं असेल तर.
कल्याणला चिंतामणी ज्वेलर्सचे जे शॉप आहे त्याच्या अगदीच पुढे दोन तीन शॉप सोडून त्यांचं शॉप आहे. एक अगदी छोटं स्मॉल शॉ शॉप आहे, म्हणजे असं नाही आहे की मोठं दोन तीन फ्लोअरचं ज्वेलर्स आहे असं पण नाही आहे. एकदम साधं सिम्पल शॉप आहे. पण या शॉपमध्ये तुम्ही जर कल्याणमध्ये राहत असाल किंवा कुठे राहत असाल तर नक्की या शॉपला व्हिजिट करा ज्वेलर्सला, कारण खूप छान छान व्हरायटीज त्यांच्याकडे रेडीमेड आहेत. डिझाईन्स ज्या आहेत मंगळसूत्राच्या, हाराच्या, छोट्या हाराच्या, चोकरच्या, नेकलेसच्या, कानातल्यांच्या, रिंग्सच्या, भरपूर दोन हजारच्या वरती व्हरायटीज त्यांच्याकडे रेडीमेड आहेत. म्हणजे तुम्ही तिकडे जाऊन डिरेक्टली तुम्ही सिलेक्ट करून बाय करू शकता. असं नाही आहे की तुम्हाला बनवायला द्यायला लागेल. जर तुमची डिझाईन कोणती युनिक असेल किंवा तुम्हाला तशी बनवून घ्यायची असेल तर तुम्ही बनवायला देऊ शकता, पण मला वाटत नाही की तुम्हाला अशी वेगळी बनवायला द्यायची गरज आहे. आम्ही तिकडनं थोडेसे मिहूचे चांदीचे दागिने जुनेवाले घेऊन गेलेलो, कारण आम्हाला तिला पैंजण बनवायचे होते, कमरेत साखळी बनवायची होती आणि थोडंसं माझं पण थोडं थोडं काम होतं गोल्डमध्ये, तर त्यासाठी आम्ही गेलेलो. आम आम्ही छानपैकी आमची Shopping केली आणि मला ह्या शॉपला फाय स्टार रेटिंग द्यावंसं वाटतं, कारण खूप छान गोल्ड पण त्यांनी सगळे सर्टिफिकेशन दाखवले आणि प्र प्रचंड प्रमाणामध्ये तिकडे गर्दी होती. त्यांचे जे जे अटेंडर्स आहेत ते सुद्धा खूप छान आणि प्रेमळ होते आणि सर्व व्हरायटीज ते दाखवत होते. आम्ही एवढी सारी Shopping केली, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला म्हणजे I I think almost सर्व जणांना ते लोकं गिफ्ट देत होते. तर त्यामध्ये त्यांनी आम्हाला बॅग दिली आणि आता आमच्याकडे अशी बॅग नव्हती, त्यामुळे thank you so much की त्यांनी आम्हाला अशी छान छान बॅग दिली. गाईज, मी यांच्या कल्याणच्या ज्वेलर्सचा ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज गाईज थोडं सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी यूट्यूबची फॅमिली वाढवेल. आणि भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. Thank you, bye bye.